दोन मिनिटं पोपट पार मारणार नाही एकच.
तर चालू होत नाही गाडी, झाली चालू वाटतं आता.
सुंदर असे नारळ झाड आहे म्हणा आमचे.
हे बघा नारळाचे झाड, आंब्याचं झाड, सगळं असं शेत आहे संपूर्ण. चिक्कूचं झाड, ऊस तोडला,
मुंगा होईल पायाची
मुंग्या काय शेतात.
आता काय होत शुगर केन
आम्ही आलो आता ऊसाच्या शेतात. इथून सगळं पाणी चालू आहे बघा पाईपाचं. हे कपाशीचे शेत आहे, कपाशी लावली शेतामध्ये. हा असा आहे ऊस, एवढा मोठा मोठा लंबा वाढला.
एक एक तोटे फेक.
ऊसाला पाणी भरण्यासाठी पाईपाला तोटी लावू लागला संदीप. असं ऊसाला पाणी सोडता येतं शेतामध्ये. पाईप व्यवस्थित करून घ्यावं लागतं तेव्हा शेतामध्ये पाणी जातं. त्याला आधी व्यवस्थित ते रबर लावून घ्यावं लागतं, मग तोटी लावायची त्याची. मग सगळं पाणी व्यवस्थित जातं का रे पाईपानं?
हम्म
मोठाली पाईप आहे की? अच्छा, ठिबकची पाईप वाटते. हे आहे तुरीचं शेत.
सगळं छान हिरवगार झालेलं आहे. पाऊस पडला थोडा सकाळी. आणि ते मक्काचं शेत आहे, मक्का तोडली आता. छान वातावरण आहे, एकदम थंडगार. पाऊस पडला सकाळी. दिवाळीच्या दिव दिवसात पण पाऊस पडू लागला. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, तुम्हाला अजून काही काही मी दाखवणार आहे. हे असे फुटलेले पाईप राहतात, हे कापायचे राहते. आता कापणार आहे मी, थोडीशी मदत म्हणून. एकदा कापला कापला जातो का नाही पूर्ण पाईप. हे असं तुरीच्या शेंगा येतात त्याला, अशी फुलं राहतात, फुलं येतात आणि मग त्याला शेंगा येत्या. पूर्ण शे लावलेलं आहे तुरीचं झाडं संपूर्ण असं. बाजूलाच हा ऊस आहे, तोडा रेल पण अजून तोडला नाही आहे. मस्त असं आभाळ आलेलं आहे, पावसाचं वातावरण झालं. सकाळी बारा वाज साडेबारा वाजले आता. हे असं कपाशीचं झाड आहे, अशी फुलं येतात त्याला आणि असं कापूस येतो, कॉटन. त्याच्याच बाजूला अशा तुरी लावलेल्या आहे. ही शिवबाबुळे, आम्ही लहान होतो तेव्हा छोटीशी होती, आता मोठी झाली. हे बघ किती कांड्याचं ऊस बघू शकता तुम्ही. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सोळा सतरा कांड्याचा ऊस आहे संपूर्ण तो एक पर. आणि हा ऊस खूप नरम आहे खायला, कडक नाही अजिबात. आम्ही लहान होतो तेव्हा खूप ऊस खाल्लेले. तर शेतामध्ये असेच ऊस लावायचे जास्त. आता पण ऊसच लावले सगळ्या शेतांमध्ये. आणि असं ठिबकचा पाईप लावलेला राहतो, इथं कॉक राहतो त्याला असं. त्या कॉकना पाणी कमी जास्त करू शकता तुम्ही, सोडू शकता. असं आहे पूर्ण. गरमी होऊ राहिली की नाही?
खूप गरमी आहे.
लावलं सगळं?
लावलं ना,
या पाईपाला काय करायचं आता?
एक शेवटचं राहील ना.
त्याला ते जोडायचं का नाही कॉक?
हम्म.
काय म्हणते त्याला, ड्रिल मशीन?
त्याला ड्रिल मशीन.
हम्म, हम्म. हम्म. लगेचच पडतं त्याला छिद्र. ते रबर लावायचं आणि ते कॉक लावून द्यायचं त्याला. सोपं होतं झाडांना पाणी सोडायला. <clears throat> पहिले कसे सऱ्यानं पाणी सोडत होते ना शेतामध्ये,
हम्म.
पण आता ठिबकनं पाणी सोडतात, त्याच्यामुळं प्रत्येक झाडापर्यंत प्रत्येक वावराला पाणी पुरतं.
करायचं म्हणून तर लावून द्यायचं सगळं आता.
कोरडं झालं पाऊस, काय पाऊस पडला वरच्यावर पडतो पाऊस याच्यामध्ये.
पाऊस काही झालाच नाही मग.
कुठं?
गेलतो ना आपल्या इकडे.
हा तुरीन कपाशी लावायला वाटतं तुम्ही का नाही? मक्का मोडली वाटतं.
मग मोठे राहिले काही पलीकडे.
हा का?
तुरी आहे, कपाशी आहे, तुरी आहे.
हम्म, पाऊस पडला अजून पलीकडे बी तुरी का?
हा, कपाशी आहे.
हा का? इळा लागला तर मग.
हा, एक गोळ्या घेतल्या.
हम्म.
तुकडे इकडं घेतले.
हा ते होल करून छिद्रे पाडू राहिला ना तो.
हा, ते ते तोट्या बसवायचं.
हा तोट्या बसू राहिला. भीती वाटायचीच काम आहे, लय मोठं झाले ऊस.
हम्म. मोठा झाला, तोडायला आले.
आता तोडल्यावर मग काही नाही म्हणा. गरमी लय उरायला, एवढा एवढा पाऊस पडला पण गरमी उरायली.
पाऊस किती पडला आता? उ- आता पाऊस किती पडला, थोडासा पडला. आता गरम तर आता ऊन आहे, आता ऊन ऊन आहे.
हम्म.
आता पावसाळा संपला म्हणल्यावर मग आता ऊनच राहणार.
लयच ऊन आहे. हा ना, हिवाळ्यात काय थंडी, पण थंडी नाही वाटू राहिली अजून.
हम्म. आता इथून पुढे दिवाळीपासून पुढे सुरुवात होईल अजून आता.
हम्म. बरी तब्येत बिब्येत सगळं?
हा, संपला म्हणलं मग ते तेच ऊन आहे ना आता. ऊन किती पडते आता, सुरुवात झाली कापूस.
हा ना. कपाशी आता फुटायलाच लागत याच्यामध्ये.
हा, कपाशीच कुठं ते आता बंटी का कोण आहे तिकडे ते का?
हम्म. तेच ना. कोण आहे काय माहित, मी तुम्हाला तेच म्हणलं कोण आहे म्हणलं, ते बंटी नाही तो.
अरे ते ना आपलं तर मैंने बोला तो बंटीच, मैंने बोला तो अब फिर के देखा जब मालूम हुआ तो निकल गेला.
<laughs> मला मध्ये येतो आतमध्ये. ते पाईप जोडून राहिला ना तो.
हाँ, ते अरे क्या कर रहे?
काय करू राहिला काय माहिती वावरात.
गवत घेतोय काय?
त्याच्याकडे काय गाई काय गाई गावात घ्यायला
ते हातात काही घेतलं त्यानं, काहीतरी घेतलं ना.
काय घेतोय रे? पा बकऱ्या आहे घरी?
बकऱ्या
हाव का?
बकऱ्या किती, एक दोन का? बकरी पाला घेऊन गेला.
बकऱ्याला पाला लागतोच ना मग.
हा, तरी
शेड खोलना चालू था, टमाटर शेड खोलना तो दो सारंग गांव में से दो जने पत्ते को हाँ, तो तीड़ा नहीं है.
हां हां. मग गावात न्यायचं आहे का चारा बकरीला? हां हां.
हाँ,
किती बकऱ्या आहे का ना?
एक बकरी होती, दोन पाट दिले होते, पाटी तीन तीन महिन्याची आणि ती बकरीच मेली.
अरे देवा.
काय खाऊन घेतलं होतं का तिने? अब दो पाटी है इसमें है वो बेला वासने के जरा नहीं टूट रहा नहीं उससे.
हां हां. हम्म. कापल्या जात नाही ना.
वेळच पाहिजे त्याला कापायला त्याला कापायला त्याला न्याय त्याला न्यायसारखी एक बकरी का
हां तेच. आवळे झाड लय मोठं झालं ते.
हा, लावून त्याला चार पाच वर्ष झाले ना.
हा का? बरंच चार पाच वर्षात बरंच मोठं झालं ना मग ते.
हा
चार पाच वर्षात बरंच मोठं झालं.
हा
हे आवळ्याचं झाड आहे. कशी आवळी लागली त्याला.
जवळून घ्या ना, आवड्या सगळं घ्या.
हां तेच केले त्याला.
हा, हे बाबा.
हे आवळे लागलेले त्याला.
हम्म, बरं झालं रे. अरे जाणतो जाणतो माहिती राहून तू जाणतो जाणतो.
त्याला हलवा लागत तोडायला काय बारीक बारीक फाट्या आहे त्याच्या.
हम्म, ते कसं राजा जाणतो तुमको ले रे क्या को.
खसर राहतं झाड. उनको नाही लेर.
अरे मैं दे रहा उनको ले भी मैंने.
मस्त झाड आलं मोठं.
तुमने तोड़े क्या?
हा, भाजी घेतली होती.
हम्म. कायची भाजी?
आंबाड्याची भाजी.
आंबाड्याचे. अक्काचे तर लय मोठे मोठे आले शेतात त्या. हम्म. हे आंबाड्याचे असं राहतं झाड.
हा.
हे भेंडीचं राहतं असं.
भेंडी शिरची का?
या मग कधी जेजुरीला तिकडं आल्यावर, वाघोलीत आल्यावर.
हा, येऊ ना.
हम्म. तिथून काय जवळच आहे मग नगर.
काय तिसं सोमवतीला आलतो आम्ही, इतकी गर्दी बाबा जेजुरीला.
कुठं? जेजुरीला लय गर्दी राहते काय मग उन्हाळ्यात तर जास्तच राहते.
लय गर्दी, इतकं गाड्या सुद्धा लागा नाही, गाड्या सुद्धा संध्याकाळ झाली आठ वाजले तरी गाड्या लागत नाही.
हा आहे गावाकडचा रस्ता. इकडून गावातून येतो. हातनूर गाव आहे, त्या गावातून येतो. कन्नडकडं पण जातो, संभाजीनगरला जातो हा रोड. आता आम्ही चाललो घरी. सगळ्या पाईपांना ठिबक जोडून दिलं, तर जाणार आहे घरी. याला याला काय म्हणतात रे या झाडाला? या फुलांना चांग काय कामोण्याचं झाड.
कामुने कामुने झाला.
पाहायला किती फुलं आले मस्त. खात होतो आपण हे पहिले. चप्पल देऊ का?
हम्म, या पायातली ते टोचरान खाली काय
एवढ्या चपलीतून काटा टोचत होता मला. कोणा?
संदीपला आपण ते दिसू राहील मग
हा
तिकडे हा पाय
तिकडे गेलंच नाही. अं, त्या झालं आता कुठे?
आणि तिथे हरभर पेरलं जरा जरा जपून काही पाय
मेंढ्या वाटते वावरात.
मेंढी गोत्री ती.
मेंढ्या.
हे असं शेतात जातो.
घामान सगळं वल्ला झालं मी चिंब.
हम्म.
अक्काला का जायचंय मला.
मध्ये हे पाच जागा आहे मध्ये.
ते हळद का सगळी आबीच्याच नावाने निघते का?
त्या तिघी जणी मग.
दादाची बी हळद आबीच्याच, आबाच्याच नावाची निघते का?
ज्योती.
दादाच्या नावाने.
आगीच्या नावानं.
काय करत?
ज्योती त्यांचंच नाव आहे ना?
हा.
कोणाचं आहे?
पाऊस आला वाटतं. ऊन पडलेलं आहे, पाऊस चालू झाला का? हम्म. सगळं ऊन पडलं आणि पाऊस चालू झाला. झाली दिवाळी, चाललो आता आम्ही घरी.
झाली दिवाळी.
झाली दिवाळी, आता चाललो आम्ही घरी. समोर.